नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रिया लांबणीवर का, शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये न्यायालयीन अडथळे या संदर्भात आलेली बातमी महत्त्वाची आपण ती पाहूयात. त्याचबरोबर जे टी टी अनुत्तीर्ण शिक्षक आहेत त्यांची माहिती सोमवारपर्यंत पाठवायला सांगितलेली आहे, त्या संदर्भात आलेली बातमी, त्याचबरोबर अनुत्तीर्ण शिक्षकांचे या ठिकाणी वेतनासंदर्भात महत्त्वाची बातमी आणि शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांनी टी टी अनुत्तीर्ण शिक्षकांच्या भाजपा शिक्षक आघाडीला दिलेलं आश्वासन आश्वासन संदर्भात आलेली महत्त्वाची बातमी, यासारख्या सर्व शिक्षक भरतीविषयी अपडेट्स आज चोवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी आलेल्या महत्त्वाच्या त्या सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, जर पहिल्यांदा हा जर व्हिडिओ पाहत असाल तर शिक्षक भरतीविषयी अपडेट्स नियमितपणे मिळण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा, तुम्हाला नो-, नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये नियमितपणे मिळत राहील. पहिली बातमी आहे मित्रांनो, टी टी अनुत्तीर्ण शिक्षकांची माहिती सोमवारपर्यंत पाठवा. रात्रीच आपण मित्रांनो या संदर्भात D T Ed B Ed student असोसिएशनने न्यायालयामध्ये याचिका जी दाखल केलेली आहे ते याचिकेला या ठिकाणी माहिती गोळा करताना म्हणजे ती सर्व माहिती शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील गटशिक्षणाधिकारी त्याचबरोबर महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी यांना पत्र पाठवलेले आहे आणि राज त्या जिल्ह्यातील खाजगी शैक्षणिक संस्था अनुदानित या ठिकाणी ज्या संस्था आहेत विनाअनुदानित त्या संस्थेतील टी टी अनुत्तीर्ण शिक्षकांची माहिती मागवलेली आहे. या संदर्भात ही आलेली सर्व बातमी आहे मित्रांनो. पंचवीस मार्चपर्यंत सांगितलेले, सोमवारपर्यंत ही माहिती पुणे जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी यांच्याकडे ते सादर करायची आहे. टी टी अनुत्तीर्ण असलेल्या शिक्षकांची तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतरची. त्यानंतर पुढची बातमी बघा मित्रांनो महत्त्वाची म्हणजे, त्यानंतर मित्रांनो प्रभात वर्तमानपत्रामध्ये पवित्र शिक्षक भरतीत न्यायालयीन अडथळा, प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया लांबणीवर. बघा, राज्य शासनातर्फे पवित्र पोर्टलद्वारे जी भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाते राज्यामध्ये, त्याविरुद्ध न्यायालयात याचिका दाखल झालेली आहे. त्यामुळे शिक्षक भरतीचा टप्पा पुढे सरकण्यास अडथळा निर्माण झाले अशी बातमी आली आहे वर्तमानपत्रामध्ये. आपल्याला मित्रांनो पवित्र पोर्टलच्या ठिकाणी ऑनलाईन त्या पोर्टलवर सूचना सुद्धा आलेली आहे की न्यायालयीन प्रक्रिया त्याचबरोबर उमेदवारांना आपल्या प्रोफाईलमध्ये अपडेट करण्यासाठी यासारख्या महत्त्वाच्या बाबींमुळे पवित्र शिक्षक भरतीमध्ये पसंतीक्रम नोंदवण्यासाठी वेळ लागत आहे. बघा, प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया लांबणीवर गेलेली आहे, कारण या ठिकाणी तांत्रिक ज्या बाबी आहेत त्या सर्व या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी वेळ लागत आहे. या बातमीमध्ये ते सांगितले की सुमारे बारा हजार जागांसाठी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांकडून जाहिरातीसाठी जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता उमेदवारांना शाळांचा प्राधान्यक्रम नोंदविण्यासाठी नवीन सॉफ्टवेअर विकसित करण्यात येत आहे. या सॉफ्टवेअरद्वारे बघा एकाच वेळी राज्यातील सर्व शाळांची यादी ही उमेदवाराला पाहता येणार आहे आणि सहजासहजी त्यांना प्राधान्यक्रम नोंदवता येणार आहे. ते त्यामुळे बघा काही मुद्दे उमेदवारांनीच उपस्थित करून उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेल्या आहेत, त्यामुळे न्यायालयात विविध प्रकरणे प्रलंबित पडली आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार उमेदवारांना, आता ही याचिका कोणी दाखल केली आहे बघा, उमेदवारांनी दाखल केलेली आहे. आदेशानुसार उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा एप्रिलमध्ये देण्यात येईल. याबाबतच्या स्पष्ट सूचना पोर्टलवर देण्यात आल्या आहेत. पोर्टलवर सूचना देण्यात आल्याबरोबर मित्रांनो आपण व्हिडिओ टाकलेला आहे. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला अपडेट या ठिकाणी पसंतीक्रम नोंदवण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. आता एकतीस मार्चपर्यंत अर्ज आपला प्रोफाईल अद्ययावत करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या संदर्भात या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढची बातमी बघा. त्यानंतर सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी, टी ई टी अनुत्तीर्ण शिक्षकांना वेतन, भाजप शिक्षक आघाडीला शिक्षण मंत्र्याचे आश्वासन. बघा, टी ई टी परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या शिक्षकांचा पगार बंद करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. बघा, चोवीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी शासन निर्णय काढून टी ई टी पास नसलेल्या शिक्षकांची सेवा समाप्त करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे राज्यातील हजारो शिक्षकांवर बेरोजगार होण्याची वेळ आली आहे असं या ठिकाणी बातमीमध्ये सांगितलेलं आहे. पण उच्च न्यायालयाने हा निर्णय स्थगित केल्यावरही सरकारने परीक्षा पास करण्याचे हमीपत्र भरून शिक्षकांचे वेतन थांबविण्यास सुरुवात केली. दरम्यान या विरोधात राज्यभरात शिक्षक संघटनांनी आंदोलन सुरुवात केली. त्यानुसार भारतीय जनता पक्ष शिक्षक आघाडीच्या संयोजिका कल्पना पांडे, विदर्भ संयोजक डॉक्टर उल्हास फडके, विदर्भ सहसंयोजक अनिल शिवणकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी शनिवारी शिक्षणमंत्री विनोद तावडे साहेब यांची भेट घेतली आणि चर्चा केली. त्या चर्चेमध्ये बघा अध्यादेशाची माहिती काढण्यात आली, म्हणजे देण्यात आली आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अन्यायकारक अध्यादेश रद्द करण्याची मागणी लावून धरली. त्यावर शिक्षण मंत्र्यांनी एकही टी ई टी अनुत्तीर्ण शिक्षक वेतनापासून वंचित राहणार नसल्याची ग्वाही दिली. तसेच न्यायालयीन निर्णय लागेपर्यंत कोणाचे वेतन थांबणार नाही हे मान्य केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो टी ई टी अनुत्तीर्ण शिक्षकांचा या ठिकाणी प्रश्न नक्कीच मार्गी लागलेला आहे. टी ई टी अनुत्तीर्ण शिक्षकांना विनोदजी तावडे साहेब यांनी आश्वासन दिले आहे संघटनेला, भाजप शिक्षक जी आघाडी आहे त्यांना टी ई टी अनुत्तीर्ण असलेल्या शिक्षकांचा तीस मार्च दोन हजार एकोणीस नंतरचा वेतनाचा मार्ग मोकळा झाला आहे. यावेळी विदर्भ सहसंयोजक नितीन खर्च, कोकण मुंबई विभाग संयोजक अनिल बोरनारे, नाशिक विभाग संयोजक महेश मुळे, पुणे विभाग संयोजक बबनराव उकिरडे, मराठवाडा विभाग संयोजक नितीन कुलकर्णी, सुभाष अंबोरे, भैयाजी दिरडे, प्रह दलाल व प्रदेश अध्यक्ष विकास पाटील उपस्थित होते. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती वाटली म्हणून यावरती हा शिक्षक भरतीविषयी अपडेटचा व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.